जळगावमधल्या रावेर आणि मुक्ताईनगरच्या शेकडो शेतकऱ्यांनी जळगाव बुऱ्हाणपूर मार्ग रोखून धरला. नवीन प्रस्तावित महामार्गासाठी सुपीक जमीन वापरली जाणार आहे, त्यामुळे शेकडो शेतकऱ्यांसह अनेकांचे रोजगार जाणार असल्यानं शेतकरी केंद्र सरकार विरोधात आक्रमक झाले. महामार्गाचा निर्णय रद्द करण्याची मागणी करण्यात येते. पिंपरी चिंचवडच्या काळा खडक भागामध्ये सुरू होणाऱ्या एस आर ए योजनेला स्थानिकांनी विरोध केलाय. खासगी बिल्डरच्या माध्यमातून ही योजना राबवली जाते. यामध्ये बिल्डर कसा विकास करणार याबद्दल कसली माहिती देण्यात येत नसल्याचा आरोप नागरिकांनी केलाय. मात्र घरं दिली नाही तर आम्ही जायचं कुठे ही मागणी घेऊन नागरिकांनी आंदोलन केलं. लोणावळ्यातल्या अण्णाभाऊ साठे पुतळ्याला त्वरित मान्यता द्यावी तसंच छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं सुशोभीकरण करण्यासाठी आरपीआयकडून घंटानाद आंदोलन करण्यात आलं. येत्या पंधरा दिवसामध्ये निविदा न काढल्यास बेमुदत उपोषणाचा इशाराही त्यांनी दिला आहे.
अमृत नोनी आर्थो प्लस ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी ऑर्थो प्लस.
महात्मा गांधींची हत्या नथुराम गोडसेनं नव्हे तर दुसऱ्या कोणीतरी केल्याचा दावा रणजित सावरकर यांनी आपल्या मेक शुअर गांधीज डेड या पुस्तकात केलाय. गांधीजींवर चालवलेल्या गोळ्या या गोडसेंच्या बंदुकीतून नव्हे तर वेगळ्या दिशेनं आल्या होत्या असा दावा सावरकर यांनी केलाय आणि त्यावेळी या हत्येमागे कोण आहे हे शोधण्याचं आवाहन रणजित सावरकर यांनी केलंय. सिमी संघटनेवरील बंदी पाच वर्षांनी वाढवण्यात आली आहे. गृहमंत्रालयानं युएपीए अंतर्गत हा निर्णय घेतलाय. भारताच्या सार्वभौमत्वाला, एकात्मतेला धोका पोहोचवण्याचा सिमीचा प्रयत्न असल्याचा ठपका ठेवण्यात आलाय. दहशतवाद विरोधातील झिरो टॉलरन्स धोरणाचीच ही अंमलबजावणी असल्याचं ट्विट गृहमंत्री अमित शहांनी केलंय. अकोला कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये तुरीचा सरासरी दर हा नऊ हजार पाचशे रुपयांवर पोहोचलाय. स्थानिक बाजार समितीमध्ये तुरीचा दर कमाल दहा हजार पाचशे तीस आणि किमान दर आठ हजार पाचशे रुपयांवर आहे. शेतीच्या हंगामातील तुरीचं पीक येताच काही दिवस दर घसरले होते, मात्र आता पुन्हा दरामध्ये सुधारणा झाली आहे आणि तुरीची आवकही चार हजार क्विंटलवर पोहोचली आहे. वाशिम जिल्ह्यामध्ये अनेक शेतकऱ्यांनी बिजवई कांद्याची लागवड केली आहे. सुदर्शन दुबळकुंडे या शेतकऱ्यांना तर तब्बल सहा एकर क्षेत्रामध्ये बिजवाई कांद्याची लागवड केली आहे. सुरुवातीला नैसर्गिक संकटामुळे अडचणीत आलेलं हे पीक आता चांगलंच बहरल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे आता कांदा बीज उत्पादक शेतकऱ्यांना चांगल्या उत्पन्नाची अपेक्षा आहे. नवी मुंबईमधल्या पावणे औद्योगिक वसाहतीमध्ये केमिकल कंपनीला भीषण आग लागली. कंपनीच्या तळमजल्यावर आग भडकली. अग्निशमन दलानं वेळीच आगीवर नियंत्रण मिळवलं, त्यामुळे जीवितहानी टळली. झारखंडचे मुख्यमंत्री हेमंत सोरेन ईडी समोर हजर होणार आहेत. जमीन घोटाळ्यामध्ये संबंधित मनी लॉन्ड्रिंग प्रकरणात त्यांची चौकशी केली जाणार आहे. मात्र सोरेन सध्या गायब आहेत. ईडीची टीम सोरेन यांच्या दिल्लीतल्या शांतिनिकेतन घरी पोहोचली आणि त्यानंतर झारखंड भवनमध्ये सुद्धा गेली. मात्र सोरेन कुठे सापडले नाहीत. दरम्यान ईडीने त्यांच्या घरातून बीएमडब्ल्यू कार जप्त केली आहे.
उत्तराखंडमध्ये लवकरच समान नागरी कायदा लागू होणार आहे. सीएम धामी यांनी ही घोषणा केली आहे. तज्ज्ञांचा अहवाल आल्यानंतर लवकरच युसीसी लागू करण्यात येईल अशी माहिती सीएम धामींनी दिली.